हॅलो, आज आपण बनवणार आहोत फिश फ्राय मसाला. त्यासाठी लागणारं साहित्य, प्रथम आपण रवा घेऊयात. हे तांदळाचं पीठ आहे, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. मी थोड्या कम क्वांटिटी करत आहे, त्यामुळे मी थोडं थोडं घेत आहे. हा जिरेपूड आहे, हळद आणि हा घरगुती masala आहे. हा masala तिखट असल्यामुळे थोडा घेतला आहे. ह्याला सगळ्याला एकजीव करायचा आहे. ह्याला आता आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. इथे आपला फिश मसाला रेडी आहे. आपण हा वापरू शकतो फिश फ्रायसाठी. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. घरी तुम्हीसुद्धा ट्राय करा. Thank you.